एक मिनिट हा पटण तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला उपस्थित झालेला आहे उद्याच्या पंचवीस तारखेला माननीय रामदास आठवले साहेब हे आरडगाव मध्ये बुद्धविहाराच्या उद्घाटनाला येतात प्रमोद काकडे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी एक सुंदरसा बुद्धविहार बनवलेला आहे उद्धार उद्धार त्या बुद्धगारचं उद्घाटन माननीय नेते रामदासजी साहेब यांच्या हस्ते होणार असल्याने या भागातील सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा छडप करण्यासाठी कार्यकर्त्यांना पुन्हा त्या कार्यक्रमाला येण्यासाठी उत्साहित करण्यासाठी आज मी पटणमध्ये आलेलो आहे पटणमधल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या कार्यक्रमाला जाण्याचा निर्णय घेतलेला आहे पण जाता जाता मी दुःखदा हे फार व्याकुळ अंतकरणाने सांगायला आलेलं आहे की बुद्धगयाचं आंदोलन सुरू झालेलं आहे जिथं बुद्धांनी ज्ञान प्राप्ती केली की बुद्धगया सनातनी लोकांनी आपला ताबा ठेवलेला आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा एक वेगळा कायदा तिथे जन्म घेतला आणि त्या कायद्यानं बुद्धांना बुद्ध बुद्धांना मानणाऱ्या बुद्धांना स्वीकारणाऱ्या आणि बुद्धाच्या विचाराला घराघरात पोचवणाऱ्या महंत आणि बंदिजींना त्या कमिटीवरती अल्पमतात आल घेण्यात आलं आणि ज्या धर्माला त्या करत बुद्धानं माणूस पण दिलं त्या विचाराच्या आणि धर्माच्या काही मंडळींना त्या बोचगीनं घेण्यात आलं आणि म्हणून आमचं बुद्धविषयी युद्ध सुरू झालं आणि हे युद्ध आज सुरू झालेलं नाही गेले शंभर वर्ष ते युद्ध सुरू आहे त्याच्यावर मनाला कायदा आला तो कायदा रद्द करावा आमचा बुद्धगार आम्हाला परत द्यावं हो। कारण बुद्धगाय का ही बुद्धाची भूमी आहे त्या मागणीसाठी जगातल्या सर्व बौद्ध कोणी एकत्रित आंदोलन केलं आणि ज्या ज्या राष्ट्राने राष्ट्र बौद्धिस्ट राष्ट्र आहे त्या राष्ट्रामधल्या सर्व बौद्ध भिकोनी बौद्धगाईला हसंत किरांती तिथं आले आणि ते आंदोलन गेले आता तीन महिने सुरू आहे या आंदोलनाचा शेवटच्या टप्प्यामध्ये आंदोलन आलेलं असताना काही बौद्ध भिकूंनी आपले प्राण गमवलेले आहेत काही बौद्ध भिकू प्रचंड त्याग केलेला आहे मात्र या सगळ्याची जबाबदारी भारताची आहे कारण ह्या भारत हा बुद्धाचा राज देश आहे आपण जगात गेला तर तुम्ही तुम्ही बुद्धाच्या देशात आला आहे म्हणून लोक तुमच्याकडून नतमस्तक होतात एवढं ह्या भूमीचं पावित्र्य आहे ते बुद्धाच्या नावाने आहे आणि म्हणून आम्ही आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध दिला म्हणून आम्ही माणूस झालो माणूस झालो म्हणून सन्माननं उभं राहिलो आणि सन्मान उभं राहिलो म्हणून आज व्यवस्थे सोबत आहोत त्या बुद्धात केलेले आमच्या उपकार ह्या उपकाराची परतफेड म्हणून ते बुद्ध विहारमुक्ती आंदोलन त्या आंदोलनाला तात्तीनं पाठिंबा देण्यासाठी मी आज इथं आले आलेलो आहे कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा ते स्पीड जमा करून भूमी ते चैत्यभूमी एक लाँग मार्च काढणार आहे आणि या लॉंग मार्चद्वारे आम्ही या सरकारला आमचा अधिकार मागणार आहे या सरकारला आमचा उद्धवला ज्यांनी ज्या विचारानं कैद केलं आहे त्या विचाराचं त्याची मुक्तता व्हावी हेच सांगण्यासाठी पायी चालून चैत्यभूमीला जाऊन बाबासाहेब पुढं समस्तक होणार आहे त्यामुळे या आंदोलनाची सुरुवात उद्याच्या सभिसारखेला करण्याचा निर्णय झालेला आहे माणसं किती आहेत यापेक्षा आमचा विचार महत्वाचा आहे आणि म्हणून हा विचार घेऊन आम्ही निर्णय आहोत जे येतील त्यांना सोबत जे नाही येतील त्यांना जेवीम करत हे आंदोलन ताकदीनं हिमयभूमी त्याचे जुनी सुरू राहणार आहे आणि उद्याच्या पंचवीस तारखेला राब्ताच्या आढावा येणार आहे या राब्ताच्या आठवले जास्तही उद्धव उद्घाटन झालं की आम्ही मात्र शोसाहेबांना सुद्धा हे देणार आहे पत्र देणार आहे आणि सूचना सुरुवात करणार आहे मी सर्व बौद्ध यांना बौद्ध ज्यांनी ज्यांनीकडे जरा म्हणून आव्हान करतो की आम्हाला बुद्ध मिळाला म्हणून माणूस पण मिळालं आम्हाला बुद्ध मिळाला म्हणून आम्ही माणसात आलो जर आम्ही त्याच्या विचारानं निय माणसात आलो असेल तर त्यांचे बुद्धाचे आमच्यावर असलेले उपकार त्या उपकारचं ऋण फेडण्यासाठी आपण सगळे एक या आणि बुद्धाच्या कलाकैदेत करण्यासाठी एक नवा विक्रम घडवा ही याप्रधी आपल्याला आवाहन करतो आणि येणाऱ्या लोकांचं स्वागत करतो आणि